नर्मदे हर.
नर्मदे हर.
हर हर नर्मदे.
हर हर नर्मदे.
आज दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस. आज आमचा परिक्रमेचा एकोणपन्नासावा दिवस. आम्ही रात्री फक्कड बाबा यांच्या आश्रमात होतो. खूप छान अनुभव आला तिथे. आता आम्ही परिक्रमेला सुरुवात करत आहोत आणि खूप थंडी आहे इथे, खूप थंडी. अगदी बोलताना सुद्धा जमत नाही एवढी थंडी आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. हर हर नर्मदे.
आमची परिक्रमा खूप चांगली चाललेली आहे. खूप आनंद घेतोय परिक्रमेमध्ये. नर्मदे हर.
नर्मदे हर.
आम्ही आश्रमात गेलो त्यावेळेस स्वतः ते फक्कड बाबा आहेत हे त्यांनी दर्शवू दिलं नाही. बसलेले होते एका कट्ट्यावर आणि मी थोडे व्हिडिओज काढले, मैयाचे फोटो काढले आणि नंतर मी तिथे आहे एक व्यक्ती साधू म्हणून मी त्यांना थोडंसं दोन शब्द बोलले, गप्पा मारल्या त्यांच्याशी. तर ते होऊन बोलत होते सगळ्यांशी. म्हणे वो फ फक्कड बाबा अभी गाव गए, वो बहुत खतरा माणूस है, नालायक माणूस आहे वो. तर आम्हाला खरंच वाटलं, आम्हाला वाटलं हे असिस्टंट असतील इथले. त्यांनी खूप आम्ही होलं हो लावत होतो, ते इकडून तिकडं तिकडून इकडं पळतच होते, काम करत होते, कंटिन्यू काम चालू होतं त्यांचं. आणि अधूनमधून यायचे आणि विनोद करून जायचे, जोक करून जायचे थोडासा अध्यात्माविषयी आणि फक्कड बाबाविषयी. आम्हाला वाटायचं फक्कड बाबा हे बाहेर गेलेले आहेत, म्हणे आएंगे अभी वो शाम को आएंगे और वो खतरा माणूस है वो, यहाँ सब अच्छा है, आश्रम अच्छा है, सब अच्छा है, लेकिन सबसे गंदा आदमी वो फक्कड बाबा है. काल त्यांनी काल त्यांनी स्वतः चपात्या कणिक मळली, चपात्या केल्या. तिथे टिक्कड करतात, ते टिक्कड केले आणि फ्लावर कोबू वाटाणा, बटाटा आणि टोमॅटो हे टाकून भाजी केली. भाजी इतकी चवदार होती की ह्या परिक्रमेमध्ये मी पहिल्या वेळेस अशी चवदार भाजी खा. हे विमलेश्वर धाम मंदिर बेलसर, हे विमलेश्वर गाव आहे. आता सकाळी सकाळीच आम्ही छान इथे आलोय, त्या मंदिराचा आनंद मिळेल, शांती. नर्मदे हर. हे विमलेश्वर मंदिर.
लीजिए अगरबत्ती।
जी नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही आत्ताच विमलेश्वर महादेवाचं दर्शन घेतलं आणि आता पुढे निघालो आहे आणि मैयाच्या तटावरूनच चाललो आहे आम्ही. पूर्ण तट आहे सकाळपासून. बडवा
बडवा.
इधर नर्मदे हर.
नर्मदे हर.
दोन रस्ते असल्यामुळं थोडंसं
हा, हे परत खेळ काय भेडा केली का काय
कन्फ्यूज झालं. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. फक्कड बाबांनी भागवत कथा या संदर्भात सुद्धा बरीच माहिती दिली थोडक्यात, आणि परिक्रमेविषयी सुद्धा त्यांनी खोलवर चर्चा केली. आणि मागे एक फ्लेक्स होता, त्याच्या तिथे कोपऱ्यामध्ये फक्कड बाबा असं लिहिलेलं होतं, त्यांचा नंबर. आणि त्यांनी बोलताना थोड्या वेळाने सांगितलं, ये फक्कड बाबा मैं हूँ हूँ. आम्ही सगळे अचंबितच झालो.
आणि ते इतकं छान सनातन धर्माविषयी माहिती देत होते की मी त्यांचा व्हिडिओ काढायचा किंवा फोटो काढायचा त्यावेळेस विसरून गेले. पण बाहेर मी आश्रमाचा फोटो घेताना ते ते त्याच्यामध्ये आलेले आहेत. काळा गॉगल आणि एक पंचा गुंडाळलेला असे ते महाराज बसलेले आहेत व्हिडिओमध्ये. व्यक्तिमत्व खूप छान आणि कमी वयात त्यांनी खूप ज्ञान संपादन केलेलं आहे. ते सियाराम बाबांचे सुद्धा भक्त आहेत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. ह्या परिक्रमेमध्ये आश्रमामध्ये वेगवेगळ्या साधू संतांच्या हातचं बनवलेलं अन्न भोजन प्रसादी खायचं आम्हाला भाग्य लाभतं. खूप छान वाटतंय. ते स्वतः हाताने बनवतात आणि स्वतः आश्रमाची साफसफाई करतात. बघून खूप आश्चर्य वाटतं. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आणि त्यांनी गाववाल्यांशी सुद्धा चांगला संपर्क ठेवलेला दिसतो, कारण संध्याकाळी आरती झाली आणि ते स्वयंपाक करत होते. त्या गावातली मुले ही आरतीला हजर होती आणि ते स्वतः भजन शंकराचं गीत गात होते. कोणी ढोलकी वाजवत होतं. खूप छान आरती झाली एक तास. तरी त्यातल्या त्यात महाराज आरतीच्या ठिकाणी येऊन पळत जाऊन बघून परत काहीतरी घेऊन जात होते. त्यांच्याविषयी एक चांगली भावना निर्माण झाली आणि एक वेगळं व्यक्तिमत्व बघायला मिळालं. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे हिरापूर बावडीखेडा येथील श्रीराम मंदिर आणि हनुमान मंदिर आहे. जय श्रीराम, जय हनुमान, ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. इथे आम्हाला बालभोगसाठी बोलवलेलं आहे.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. हा सगळा जंगली भाग आहे. आम्ही बडवाह या गावात गेलो होतो. तेथील महादेवाचं मंदिर, रामसीताचं दर्शन घेतलं आणि पुढे निघालो. आता बऱ्यापैकी सगळं जंगलच आहे याच्या पुढे. आणि बारा किलोमीटर नंतर एक आश्रम आहे आणि च्यवन ऋषी यांचा आश्रम आहे एक, तो तिथे पण जायचं आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर. महर्षी च्यवन ऋषी उदासीन आश्रम, महोदरी धाम. हे च्यवन ऋषी आश्रमाचा परिसर. हे च्यवन ऋषीच्या आश्रमातील कुंडातलं पाणी इथे येतं, हे याच्यामध्ये, आणि असे पडत राहतं कायम. नर्मदे हर. आणि हे पाणी डोळ्याला लावावं म्हणतात, कारण डोळ्याचे आजार काय असेल तर ते सगळे निघून जातात. नर्मदे हर. हे वारूळ. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे इकडे ॲरो आहे डाव्या बाजूला.
बडेल. हे एक इथे वारूळ. हे वारूळ बघून मला च्यवन ऋषीविषयीची कथा लक्षात आली, आठवली की सुकन्या ही राजाची मुलगी होती. ती वनात आली होती आई आणि वडिलांबरोबर फिरायला, भ्रमण करायला. आणि तिथे वारूळ दिसलं तिला आणि तिने त्या त्याच्यामध्ये डोकून बघितलं वारुळात. तर तिथे तिला गोल दोन मणी दिसले चमकणारे. आणि च्यवन ऋषी तपश्चर्या करत असताना त्यांच्या भोवती वारूळ तयार झालेलं होतं. आणि सुकन्याने एका काडीने ते मणी काढायचा प्रयत्न केला आणि त्यात च्यवन ऋषींना अंधत्व आलंय. आणि मग ते तिच्या लक्षात आलं राजाकडनं. आणि नंतर आणि च्यवन ऋषींचे डोळे गेले सुकन्येमुळे, त्यामुळे त्याचं प्रायचित्त म्हणून सुकन्याने त्यांच्याशी विवाह केला. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. खूप घनदाट जंगल आहे हे, कुठलंच गाव नाही आहे. च्यवन ऋषींची ही तपोभूमी आहे. आणि च्यवन ऋषींनी खूप औषधी वनस्पतींचा शोध लावला, त्यामुळे ते पूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
हा जंगली भाग खरंच सुनसान आहे, कोणीही दिसत नाही व्यक्ती, घरं नाही. आणि परिक्रमावासी दुसऱ्या मार्गाने पुढे निघून जातात. आणि च्यवन ऋषींचा आश्रम हा थोडासा एक फाटा आहे, तिथून तीन किलोमीटर आत आहे. त्यामुळे लोक या आश्रमाला भेट देत नाही, सरळ निघून जातात. त्यामुळे इथे कोणीच दिसत नाही. आश्रमात सुद्धा दोघं तिघं जण परिक्रमावासींची भेट झाली फक्त. त्यामुळे थोडासा एकांत असल्यामुळे आणि अनोळखी जागा, थोडंसं चालायला दडपण येत आहे. नर्मदे हर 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 नर्मदे, नर्मदा मैया की जय, जय हो नर्मदा मैया. या दगडांवरनं चालून आमचे पाय दुखायला लागलेत, म्हणून आम्ही आतल्या बाजूने चाललेलो आहे. नर्मदे हर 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 नर्मदे. आम्ही या जंगलातून दोन वाजेपासून चाललेलो आहोत आणि आता सव्वा चार झालेले आहेत. अजून पण जंगल आणि रस्त्याने एकही व्यक्ती लागलेली नाही. आणि परत गाव कधी येणार याचा सुद्धा आवाज काहीच नाही, चिटपाखरूचा आवाज नाही आहे, कुठलाच आवाज येत नाही, गाड्यांचा नाही, कुठलाच नाही. नर्मदे हर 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 नर्मदे. समोर कोणीतरी दिसतंय आमच्यासारखंच परिक्रमावासी बसलेलं होतं, आता उठलाय.
नर्मदे हर. इतक्या दोन तासामध्ये आता हे लोक दिसलेत. जरा जीवाला हायसं वाटलंय, कोणीतरी आहे या जंगलात आपल्यासोबत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. कोण पीछे आएंगे? रास्ते में कोई भी नहीं मिला.
नर्मदे हा,
हाँ नहीं, हमको भी नहीं मिला, हमको भी नहीं
नर्मदे हर.
नर्मदे हा,
मिला ना, हमको भी नहीं मिला।
हाँ,
हमको भी कोई नहीं मिला.
तो अभी शाम होने वाली है, तो हम ऐसे ही जल्दी जल्दी आ गए थे.
कहीं कहीं नहीं होगा का हम सब अपन
नहीं नहीं, कुछ नहीं होगा, लेकिन ये फॉरेस्ट का है ना, ये सब डिपार्टमेंट का
तो क्या हुआ, पूरा डिपार्टमेंट उनका है.
कहीं नहीं, कहीं नहीं।
जी.
हाँ, ये परिक्रमा मार्ग है ना,
लेकिन कोई आदमी दिखा आपने जैसा तो अच्छा लगता है ना.
पर अब क्या करो, जंगल मार्ग है वो तो.
वही तो. नर्मदे
जंगल मार्ग में तो कोई मिलता ही नहीं यहाँ पे.
वो तो हमको भी कहीं नहीं मिला यहाँ से, तो हम तो ऐसे ही बैठ गए। मैंने कहा चलो अब दम ले लेते हैं, हमारे साथ वाले आगे जा रहे हैं थोड़ा कम है।
नहीं, आदमी दो थे ना तुम, लेडीज दो और आदमी जेंट्स दो थे ना.
हाँ, जेंट्स दो थे, तीन लेडीज
वो गए ना आगे,
हाँ, तो
गए आगे, वो धीरे चलते हैं थोड़ा।
वो जा रहे.
तो फर्क पड़ता है ना, एक ही आदमी और दो आदमी में.
हाँ, फर्क तो.
हाँ. नर्मदे हर. इथे आम्हाला काही लेडीज दिसल्या, बरं वाटलं. हे इथे हनुमंताचं मंदिर. जय हनुमान, जय श्रीराम. हे इथे वारुळ.